त्यांनी सांगायचं असं कुठं होतं का अभ्यास केल्याशिवाय बोलण्याच्या पद्धत आणि म्हणून मी सांगितलं पाणी आणलं कधी नाही कधी साधा साधा तलाव कधी केला नाही ते धरणाच्या प्रकल्पाच्या विषयावर बोलले मी त्या खात्या त्या महामंडळाचा उपाध्यक्ष होतो केंद्रीय जलशक्ती कमिटीवर मी काम केलेलं आहे खासदार म्हणून मी काम केलेलं आहे आपण अभ्यास आप न करता पत्रकार परिषद नमस्ते आज आपल्याला या ठिकाणी सर्वांना पत्रकार बंधूंच मी भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस आणि मायुतीतर्फे या ठिकाणी आम्ही स्वागत करतो उपस्थित असणारे कृष्णा महामंडळाचे सदस्य सोनवलकर सर माझे मार्गदर्शक प्रल्हाद तात्या राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष आणि आमचे सर्वांचे सहकारी मित्र आदरणीय शिवरूपराजे आय एस अधिकारी भोसले साहेब ज्येष्ठ विधी तज्ञ आणि फलटण तालुका संघर्ष समितीचे अध्यक्ष आदरणीय निकमभाऊ अशोकराव रणजितसे भैया भोसले जिल्हा भारतीय जनता पार्टी सरचिटणीस जयकुमारजी उपस्थित सर्व पत्रकार बनलो आपल्या सर्वांच मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करताय मला खर तर मी माझ्यावर कोण बोलल तरच मी कधीतरी उत्तर देतो आणि मला या सातत्याने होणाऱ्या सगळ्या गोष्टीचा आणि कुणावर टीका टिप्पणी करण्यात मुळीच रस नाही खरं तर विधानसभा झाल्यावर सुद्धा आम्ही ठरवलं होतं की टीका टिप्पणी करायची नाही योग्य वाटलं तर त्यांचा सल्ला घ्यायचा पण दुर्दैवाने काय की त्यांना या तिन्ही बंधूंना असं वाटतं की टीका टिप्पणी केल्याशिवाय आणि मी स्वस्थ मला बसून न देता कुठंतरी चर्चेत यावं आणि आरोप प्रत्यारोप होतात आणि मी जे परवा पुण्यामध्ये बोललो की रामराजे निंबाळकर यांना पाण्याचा काडीचा अभ्यास नाही मी अभ्यास नाही त्याचा कारण पुराव्यानिशी बोललो आणि मी थोड्या सगळ्या तुम्हाला चित्रपती सुद्धा थोड्या वेळात देतोय की काडीचा अभ्यास न म्हणण्याचं कारण काय कारण त्याचा असं कारण आहे की रामराजे साहेब कृष्णा खोऱ्याचे उपाध्यक्ष झाले ते ही उपाध्यक्षाची तारीख त्यांची आहे चार एप्रिल एकोणीसशे सत्त्याण्णव साली ही त्यांची उपाध्यक्ष झाल्याची तारीख आहे कृष्णा खोऱ्याची स्थापना झाली शहाण्णव साली एप्रिल महिन्यामध्ये शहाण्णव साली उपस्थित नीरा त्याचा दोंबलकोडी डोंबलकोडीची प्रशासकीय मान्यता एकोणीसशे पंच्याण्णव साली झाली आणि एकोणीसशे अठ्याऐंशी साली डोंबलकोडीचा सर्वे आणि चौऱ्याण्णव साली डोंबलकोडीला पाणी उपलब्धता प्रमाणपत्र मिळालं होतं हे मुख्य कार्यकारी अभियंत्यांचं पत्र आहे आणि ह्याच्यामध्ये दिले की एकोणीसशे चौऱ्याण्णव साली डोंबलकुडीला पाणी उपलब्धता प्रमाणपत्र मिळालं होतं ला त्याची प्रशासकीय मान्यता झाली आणि हे सत्त्याण्णवला कृष्णा महामंडळाचे सदस्य झाले सत्त्याण्णवला सदस्य झाले आणि यांनी सांगितलं की मीच कृष्णा महामंडळाचा जन्म दिला एक वर्ष आधी जाऊन शहाण्णव ला शहाण्णवला महामंडळ स्थापन झालं हे उपाध्यक्ष सत्त्याण्णवला झाले आणि चौऱ्याण्णवला जाऊन त्यांनी दोन बलकोडीचा जन्म घातला आणि त्याची सुरुवात एकोणीशे अठ्ठ्याऐंशी साली झाली होती त्याचीही पत्र आपल्याकडे एकोणीसशे ब्याण्णव बैन्नौ। ब्याण्णव ला जे एकोणीसशे ब्याण्णवचं जे हे कृष्ण हे जे पत्र आहे आणि ह्या पत्रामध्ये डोंबलकोडी धरण हो, कसा याचा प्रस्ताव शासनाकडे आला हा त्याचा प्रस्ताव आहे एकोणीसशे ब्याण्णव ब्याण्णव मध्ये आणि रामराजांचा आणि ब्याण्णवचा काही संबंध आहे का पण तरी कायम सांगत आले की डोंबलकोडी धरण मी केलं कृष्णा महामंडळाचा जन्म मी दिला कृष्णा महामंडळ आधी जन्माला आलं त्याच्याही आधी डोंबलकोडीची प्रस्ताव त्याला पाणी उपलब्धता प्रमाणपत्र मिळालं होतं ब्याण्णव साली त्याचा प्रस्ताव झाला आणि हे एकोणीसशे रामराजे साहेबांची मान्यता एकोणीसशे सत्त्याण्णवची शहाण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव चार एप्रिल एकोणीसशे सत्त्याण्णव ची मग त्यांनी उपाध्यक्ष झाल्यानंतर कृष्णा महामंडळाची स्थापना केली नेहमी सांगतात मी जनक आहे म्हणून मी नेहमी म्हणतो की यांचा पाण्या पाने, पाण्याशी काही संबंध नाही धरण कुठं झालं हे यांना माहिती नाही धरण मावळ खोऱ्यात झालंय म्हणतात धरण हे बाबा हेरुडोशी सांगतं निरा देवगर सांगतं धरणाची निरादेवगरची क्षमता यांना माहिती नाही की धरणाची क्षमता किती आहे धरणाला पैसे किती खर्च झालेत हे माहिती नाही कॅनॉल कुठपर्यंत आलेत हे माहिती नाही हे सगळे मी तुम्हाला पुराव्या देतो देतोय की यांना त्या धरणाचा दोन काही काडी मात्र यांचा संबंध नाही केवळ एक योगायोग होता धोंबलकुडीला मान्यता मिळाली होती हे उपाध्यक्ष झाले सत्त्याण्णवला ला माझे वडील उपाध्यक्ष झाले पण असं कधीच म्हणू शकत नाही की आम्ही कृष्णा फुरे केलं मी त्या महामंडळा उपाध्यक्ष म्हणून होतो उपाध्यक्षाचे अधिकार किती आपण बोलतो किती एखाद्या मा... उद्या मानेकराव सोनवलकर सर इथं कृष्णा महामंडळाचे संचालक झाले उद्या त्यांनी म्हणायचं कृष्णा महामंडळाला जन्म दिला मी म्हणायचं कृष्णा महामंडळाला जन्म दिला पण रिटून बोलायचं त्या काळामध्ये लोकांकडे कागदपत्र उपलब्ध नव्हती अशा काळामध्ये लोकांना फसवता आलं आता काल ज्यांनी बादलीवर सुद्धा पाणी आणलं नाही पलटण तालुक्यामध्ये त्यांनी माझ्यावर बोलण्यासाठी पत्रकार परिषद घेतली त्यांना माहिती नाही की ही नीरा देवगरची प्रशासकीय मान्यता ही दोन हजार तेवीस ची प्रशासकीय मान्यता आहे आणि त्याच मान्यतेमध्ये आठव्या नंबरला आपण जर झूम करून दाखव आहे आठव्या नंबरला पॉईंट त्र्याण्णव ची मान्यता त्याच दिवशी देण्यात आलेली आहे आता ह्या मान्यता असतील धरण असेल सुळशी असेल किंवा पॉईंट त्र्याण्णव असेल हे मी शोधून नाही काढलं हे कृष्णा मंडळाच्या अधिकाऱ्यांनी त्याच्यावर संशोधन केलं होतं ते संशोधन फक्त आपण पुढे घेऊन गेलो आणि आपल्या तालुक्यासाठी फायदा करून घेतला की दोन हजार तेवीस ला आहे आणि पॉईंट त्र्याण्णव हे आजचं नाही आहे धरणाच्या प्रकल्प अहवालात पॉईंट त्र्याण्णव चा उल्लेख आहे ज्यावेळेस धरण झालं पूर्ण झालं त्यावेळेस धरण पूर्ण झाल्यानंतर पॉईंट चा त्याच्यामध्ये उल्लेख आहे तर हे महाशय म्हणतात की आमच्या आमच्या अमक्या आम अमक्यांनी मिटिंग घेतली त्र्याण्णव ला मान्यता दिली ह्यांना अठ्ठावीसशे आथ, कोटी रुपये आम्ही खर्च केला म्हणे अठ्ठावीसशे कोटी रुपये खर्च मान्यताच नव्हती आठशे कोटीच्या पुढे अठ्ठावीशे कोटी रुपये रामराजे खर्च कसा केला सांगायचा उद्देश असा आहे की खोट बोल रेटून बोल अशा पद्धतीची ही प्रवृत्ती तर मी काल त्यांना सांगितलं की मी परवाच्या मुलाखतीत सांगितलं हे पत्र आपण झूम करून बघावे की जवळपास एकोणीस वीस हजार हेक्टर पाणी हे निरा देवगर हे निरा उजव्या कालव्याचं वापरत आहे कि कारे कारे है ही कार्यकारी अभिनंदाने दिलेली माहिती आहे ही दोन हजार एकोणीस मला माहिती मिळालेली आहे की बाबा निरा देव उजव्या कालव्यावर निरा देवघरचा पुण्याचा लोड किती आहे तर ते जवळपास एकोणीस खंडाळ्यापासून माळशिरस प्रति एकोणीस वीस हजार हेक्टर अप्रत्यक्षपणे पाईपलाईन लिफ्ट इरिगेशन विहीर पाडून पाणी नेलेलं आहे हे सगळे एकोणीस वीस हजार हेक्टर पाणी उजव्या कालव्यावर भिजतय जेव्हा निरा देवकरचं पाणी शेतकऱ्याच्या दारामध्ये जाणार आहे शेतकऱ्याच्या शेतापर्यंत देण्याची आपण योजना केलेली आहे तेव्हा हे पाणी वीस हजार हेक्टरचं पाणी साहजिक आहे की पाणी वाढणार आहे याचा फायदा निरा उजव्या कालव्याच्या शेतकऱ्यांना मिळणार आहे जे पाणी निरा देवकर वापरते त्याचा फायदा मिळणार आहे म्हणून मी सांगितलं होतं की निरा देवकर झालं तर निरा उजव्या कालव्यालाही फायदा मिळणार आहे डोंबलकोडीला त्याच्यातून एक टीएमसी पाणी मिळालंय आणि निरा देवकर मुळे संपूर्ण तालुक्याचं कल्याण होणार आहे यांनी सांगायचं असं कुठं होतं का अभ्यास केल्याशिवाय बोलण्याच्या पद्धत आणि म्हणून मी सांगितलं ज्यांना बादलीवर पाणी आणलं कधी नाही कधी साधा साधा तलाव कधी केला नाही ते धरणाच्या प्रकल्पाच्या विषयावर बोलले मी त्या खात्या त्या महामंडळाचा उपाध्यक्ष होतो केंद्रीय जलशक्ती कमिटीवर मी काम केलेलं आहे खासदार म्हणून मी काम केलेलं आहे आपण अभ्यास आप न करता पत्रकार परिषदेमध्ये अशा पद्धतीचं बोलणं योग्य नव्हे हे हेही पत्र तुमच्या सगळ्यांना उपलब्ध उपलब्ध आहे याची माहिती आपण घेऊ शकता की किती देवगरचा निरा उजव्या कालवा लोड आहे जरी आपल्याला काय माहिती हवी असेल परवाच्या याच्यावर त्यांनी केलं की परवाच्या कालवा समितीला अधिकारच नाही हे कुठल्या तालुक्याचं पाणी कमी करून कुठल्या ता तालुक्याला द्यायचं त्यांनी जे काय पत्र याच्यावर दाखवलं त्याच्यामध्ये राम सातपुते साहेबांनी असं कुठं म्हटलं नव्हतं हो की मला फलटण तालुक्याचं पाणी पाहिजे कुठंही झालं निरा उजव्या कालव्यावर फक्त फलटण तालुका आहे का भोर आहे निरा उजवा कालव्यावर भोर नाही खंडाळा आहे फलटण आहे माळशिरस आहे सांगोला आहे पंढरपूर आहे बारामती आहे इंदापूर आहे अनेक तालुक्यात राम सतपुतींनी मागणी केलं ते पाच का नाही आले यांनीच का सांगितलं की आमच्या तालुक्याचं पाणी कमी होऊ शकतं केवळ यांना राजकारण करायचं लोकांच्या मध्ये पराभवानंतर कुठंतरी आपल्याला लोकांनी विचारलं पाहिजे म्हणून खोटारडेपणा केला रामराजे साहेब त्या मिटिंगला होते असा कुठेही विषय झाला नाही मिटिंगमध्ये आणि मी मिटिंग, मिटिंग संपताना मी सांगितलं की अशा प्रकारचा चुकीचा आरोप त्यांनी कलवा समितीवर किंवा मंत्री महोदयांवर किंवा शासनावर सरकारवर आणि आमच्यावर करायला फोपाय पाहिजे होता तो मुद्दा निकालीत निघाला आदरणीय विखे पाटील साहेबांनी फोनद्वारे ज्या मुलाखतीत सांगितलं होतं की रामराजे याच्यामध्ये बुद्धिभेद करतायत असा कुठलाही प्रस्ताव विचारात येत नाही असला तरी तो त्यांना अधिकार नाही हे त्यांनी स्पष्ट सांगितलं मग खोटेपणा उघडकीत केल्यानंतर निवेदन देण्याचे फोटो आले हे बरोबर नाही मला सांगायचा विषय की तुम्ही तुमचं जे काही राजकीय ताकद आहे किती काही सकारात्मक कामासाठी खर्च कराला सुळशीचं पाणी म्हटले येईल का नाही माहिती नाही आता सुळशीच्या सर्वे सुळशी धरणाच्या सर्वेचे टेंडर झालेली त्याचा प्रकल्प अहवाल तयार झालाय आणि झालं दोन धरणापासून सुळशी फक्त सातशे मीटर लांबीवर हो आहे म्हणजे एक किलोमीटरच्या आत आहे आपळशीचा सर्वे पूर्वीच झाला होता सर्वे नाही सुरशी होऊ शकतं याची माहिती पूर्वीच उपलब्ध होती त्याचा सर्वे करून आपण घेतला आणि आता त्याचा प्रकल्प अव्वाल होतो सुळशीतनं जर धोम पाणी आलं तर कोरेगाव तालुका फलटण तालुका हे पूर्ण कायमस्वरूपी बागायती होणार आहे याचबरोबर मी आपण सांगितलं होतं की शिवथरगळ हे पत्र आपण नीट निरा देवघरच्या पोटामध्ये शिवथरघळ नावाचा एक धबधबा आहे तिथं जवळपास साडेतीन टी एम सी पाणी साठवू शकतं पण एक टी एमसी पाण्यासाठी आपण तिथे विनंती केली की तिथं भिंत बांधून बोगद्याद्वारे पाणी निराधारण्यात सोडण्यात यावं आणि ते पाणी फिल्टरला उपलब्ध करण्यात यावं याचबरोबर आता तिथं तीन टी एम सी पाणी उपलब्ध आहे असं सांगण्यात आलं त्याचबरोबर त्या विभागाने कोकणामध्ये जे पाणी जात आहे त्या कोकण महामंडळाने जे समुद्राला पाणी जाते त्या समुद्राला पाणी जाते त्याची एनओसी सुद्धा दिलेली आहे की आता ते पाणी या फलटण बारामती आता तीन टी एम सी पाणी झाल्यानंतर आपण म्हटलं की दीड टी एम सी बारामतीला गेलं तरी आपलं काय हरकत नाही दोन टी एम सी पाणी आपल्याला निरा उजव्या कालव्याला उपलब्ध होईल किंवा निरा देवघरला उपलब्ध होईल ही जी मागणी आपण केली होती ह्याच्यावर सुद्धा आता प्रकल्प अहवाल तयार होत आहे आणि याला कोकण पाटबंधारे विभागाने हे समुद्राला जाणारं पाणी असल्यामुळे त्यांनी त्याला एनओसी सुद्धा दिली हे एनओसीची कॉपी रामराजे साहेब आपण नीट बघून घ्यावी त्याचा नीट अभ्यास करावा समुद्राला पाणी वळवलेलं इकडे आणावं पाहिजे हे नुसतं म्हणून चालत नाही त्याच्यावर कारवाई करावी लागते त्याच्यावर काम करावं लागतं आणि पाणी कुणी शोधलंय त्या शोधलेल्या पाण्याला उजेडत आणावं लागतं अजून एक मुद्दा मी सांगितला होता की फ्लड डायवर्शन एक्कावन टी एम सी पाणी जवळपास हे फ्लड डायव्हर्शन कुंभी कासारी कोयना जे सांगली हे बुडीत जाते ते बुडीत जाणार पाणी आज अमलपट्टीची अलमट्टीची अलमट्टीची उंची वाढवायचं चाललंय जर अलमट्टीची उंची वाढली तर अजून ते सांगली कोल्हापूर पाण्यात जाणार आहे त्याच्याऐवजी पूर्वी कृष्णा विमा स्थिरीकरण योजना होती ती रद्द झाली आम्ही नव्याने फ्लड डायव्हर्शन योजना त्या ठिकाणी सरकारला सादर केली सर सादर केलेल्या योजनेला त्याच्यावर बैठक झाली आणि राज्य सरकारने त्याला तत्वता मंजूर मंजुरी दिली ते पाणी फलटण फलटण खटावमानला उपलब्ध होणार आहे याची आपण नीट माहिती घ्यावी की एकावन टी एम सी पाणी हे फलटण मानला त्याचं पाणी मिळणार आहे फलटण मानला याची नीट माहिती घ्यावी आणि ह्याच्यामध्ये त्याला मंजुरी दिलेली आहे राज्य सरकारची प्राप्त झालेली आहे त्याचबरोबर उपस्थित कोण होतं उपमुख्यमंत्री माझ्याबरोबर जा, जयकुमार गोरे बबनदादा शिंदे अनेक आमदार त्या बैठकीला त्या ठिकाणी उपस्थित होते हा राज्य सरकारच्या वेबसाईटवर आहे आपण कधीही त्या ठिकाणी हा कृष्णा फ्ल डायव्हर्शनचा जो डीप जो डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट चाललाय आहे त्याचा तत्वता मंजुरी आपण कधी त्या राज्य सरकारकडनं मागवू शकता याची फोटोकॉपी सुद्धा या ठिकाणी मी आपल्याला अभ्यासासाठी उपलब्ध करून दे देते केवळ अभ्यास न करता खोटं बोलणं हे बरोबर नाही कधीतरी अभ्यास करून सुद्धा आपण बोललं पाहिजे हा त्याचा रिपोर्ट आहे मग फ्लड डायव्हर्शनचा मुद्दा झाला दो मीरा खोऱ्यामध्ये अतिरिक्त साडेतीन टी एम सी पाणी उपलब्धतेसाठी त्याचाही आपल्याला कागदपत्र या ठिकाणी माहिती दिलेली आहे याचबरोबर मीरा देवघरच्या विषयी किती त्यांना न्याय याची माहिती दिली आहे कृष्णा खोऱ्याचे जनक आहेत का त्याचीही माहिती दिलेली आहे डोंबलकोडीची निर्मिती ही रामराजे आमदार होण्यापूर्वीच डोंबलकोडीला राज्य सरकारने पाणी उपलब्धचं प्रमाण दिलं होतं पंच्याण्णवला त्याची मंजुरी दिली होती सत्त्याण्णवला हे मंत्री झाले तर मला एवढं सांगायचं आहे की आपण जे काम केलं नाही त्याचं सुद्धा श्रेय घेता आपण एखाद्याने कष्ट केलेले आहेत त्याच्यावर पाणी टाकायचं काम आपण करू नये एवढंच मी आपल्याला याद्वारे विनंती करणार आहे या व्यतिरिक्त पत्रकारांना काय विचारायचं असेल तर त्यांनी विचारावं मला माझ्याबरोबर कृष्णा महामंडळाचे सदस्य मानेकराव सोनवकर साहेब आहेत शिवरूपराजे साहेब आहेत <coughs> कुणाला आपण भोसले साहेब आहेत कुणाला काय बोलायचं निकम वकील आहेत कुणाला काय बोलायचं असेल त्यांनी बोलावं ही विनंती आहे

म्हणून डोंबल करूया जे कालव्यात पाणी टाकलं जाणार आहे पण त्र्याण्णव टी एम सी त्याची कोण या तर त्याचं डिझाईन डिझाईनला कालचदारांनी फोन करून डिझाईनला मान्यता घेतली जी आहे त्रे दिवस काम चाललं तर आमचं सगळ्यांचं असं म्हणजे की मी अखेरपर्यंत टेस्टिंग घ्यायचं आणि ते दादांच्या आमदार साहेबांच्या निश्चितपणे होईल अशी तर वाटते मी प्रत्यक्ष पाहून आणि दररोज मी त्या संबंधित अधिकारी तो जो काही मक्तेदार आहे त्याची संपर्क आहे पत्रकार परिषदेमध्ये संजय राणे असा आरोप केला की तुमचा पाण्याचा अभ्यास किंवा क्यू किंवा त्याबद्दल आपण काय सांगा मी सांगितलं ना की ज्या माणसाने एखादा पाजार तलाव सुद्धा बांधला नाही त्या माणसावर माझ्या त्या माणसाने माझ्यावर टीका करण्यात काय तथ्य नाही आणि त्या माणसाला उत्तर देण्यात बी काय तथ्य नाही एक्क्याऐंशी टीएमसी पाणी जे वाढवून मिळालेलं आहे लवादाने मान्य केलंय एक्क्याऐंशी टीएमसी पाणी द्यायचं पण पर... लवादाचा निर्णय अजून प्राप्त झालेला नाही सद्यस्थिती अशी आहे की फ्लड डायव्हर्शनची सद्यस्थिती अशी आहे की राज्य सरकारने त्याचे स्टडी करण्यासाठी त्याला कार्यकारी अभियंत्याची नेमणूक केलेली आहे त्या ठिकाणी कार्यकारी अभियंता मला वाटतं सावंत म्हणून कार्यकारी अभियंता आहेत कृष्णा खोऱ्याची त्यांची त्या ठिकाणी आणि जवळपास एक वर्षाचा सर्व कालावधी त्यांना आवश्यक आहे कारण एकशे पंधरा किलोमीटरचा बोगदा पाडून ते पाणी मध्ये येणार आहे तर त्याचा संपूर्ण स्टडीचा रिपोर्ट यायला अजून सहा ते सात महिने लागतील आणि त्यानंतर राज्य सरकार त्याला पैशाची उपलब्धता करेल तो एशियाई बँकेकडे त्याची आपण कर्ज मागणी राज्य सरकारने केलेली आहे जवळपास चौदा हजार कोटी रुपयाची कर्ज मागणी केलेली आहे तीन हजार कोटी रुपये पर्यंत पहिला हप्ता द्यायला राज्य एशियाई बँकेने त्याला सहमती दर्शवली होती राज्य सरकारच्या म्हणण्यानुसार टप्प्याटप्प्याने प्रोजेक्ट झाला तर खूप महाग होतो आणि त्याला वेळही खूप लागतो तेव्हा संपूर्ण रक्कम देणे साठी राज्य सरकारने एशिया बँकेला विनंती केली आहे

आता नव्याने आहेत तो फ्लड डायव्हर्शन प्रोजेक्ट आहे आणि तो फ्लड डायव्हर्शन प्रोजेक्ट मध्ये फलटण तालुक्याला पाणी मिळत आहे कुंबी असेल किंवा कोयना असेल या सगळ्या नद्यांचं कृष्णेचं पाणी आपल्याला जर मिळत असेल तर तो प्रोजेक्ट झाला पाहिजे आणि हा फ्लड डायव्हर्शन पूर्ण करण्याकरता आम्ही प्रयत्न करतोय कृष्णाभिमाकरण एकशे दहा टी एमसीचा होता आणि हा पन्नास टी आहे

पाच टीएमसी पाणी हे चेन्नई शहराकरता त्याचं रिझर्वेशन निरा निर्याच्या पाण्यावर झालेलं आहे तुम्ही म्हणाल चेन्नई कुठं निरा कुठं तर त्याचा विस्तृत असं आहे की हे, हे पाच टीएमसी पाणी आंध्र घेणार आंध्र सरकार ते मद्रासला पाणी पाच टीएमसी त्यांच्या कोट्यातून काढून देणार लवादानी त्याचा वाटप करताना त्याच्यासाठी पाच टी एम सी पाण्यावर आपल्या पाच टी एम सी पाण्यावर त्याचं रिझर्वेशन टाकलं त्यावेळेस आपले करते जे मंत्री मोदय होते सात टी एम सी पाणी हे मराठवाड्याला गेलेले टू पॉईंट टू टी एम सी पाणी फक्त शिल्लक आहे आणि ते पाणी जे टू पॉईंट टू पाणी शिल्लक आहे त्याच्यावर सुद्धा रिझर्वेशन आहे पेयच्या पाण्याच्या योजना लपाच्या योजना अन्य योजनांसाठी ते पाणी शिल्लक आहे आता जर पाणी हवं असेल त्यांना सोळा टी एम सी पाणी जर ते शिल्लक असतील तर त्यांनी सोळा टी पाणी दाखवावे कुठलंही पाणी या खोऱ्यामध्ये शिल्लक नाहीत शिल्लक असतं तर पाणी अजितदादा पवार यांचे आणि फलटणकरांचे वाद नीरा देवकरच्या विषयावर झाले नसते त्यांनी सोळा टी पाणी बारामतीला नेलं असतं आणि आमचं बारा टीएमसी पाणी फलटणला दिलं असतं पाणी कुठलंही शिल्लक नाही शिल्लक पाणी असतं ते इंदापूरकरांनी ते सोडलं नसतं किंवा अन्य मराठवाड्याने ते पाणी शिल्लक सोडलं नसतं कुठेही पाणी शिल्लक नाही आता शिवतर्गड इथे एक टी एम सी ची वॉल बांधली तर भविष्यात तिथं वाहतं पाणी धरून साडेतीन टी एम सी पाणी एक टी एम सी पाणी साठवल पण साडेतीन टी एम सी पाणी वापरात उपलब्ध होऊ शकेल असा एक मेव स्पॉट त्या ठिकाणी शिल्लक आहे त्याच्यासाठी आपण प्रयत्न केले त्याच्यासाठी आपण आता कोकण पाट बंधारे विभागाची मंजुरी घेतली रामराजेने सोळा टी एमसी पाणी शिल्लक दाखवा त्यांनी अजून एक भोर तालुक्यातल्या नदीवरचे केटी वेळ त्या खंडाळा असेल पलटण असेल बाळशन असेल किंवा अगदी बारामती असेल तर त्या केटी साठी पाण्याची तरतूदच नाही मान्यताच नाही बांधण्याची त्यासाठी त्यांनी अशी मागणी खिडकीच्या आता बचतीचं चार टीव पाणी आहे तर ते बांधाने बांधण्यासाठी ते देण्यात यावं त्यांनी मागणी रामराजे साहेबांना माहिती पाहिजे की आपल्या एक टीएमसी पाणी हे आपण जवळपास पॉईंट त्र्याण्णव टीएमसी पाणी बचतीच्या पाण्यातून फलटण तालुक्यासाठी घेतलेलं आहे राहिलेल्या तीन टीएमसी वर भोर खंडाळा माळशिरस पंढरपूर आणि सांगोला यांचा त्याच्यावर आता हक्क आहे पंढरपूर आणि सांगोला हे पूर्वी प्रकल्प लाभक्षेत्रात नव्हते शिल्लक पाणी हे राज्य सरकारला देत असल्यामुळे दे कॅबिनेटनी ठराव करून पंढरपूर आणि सांगोल्याचा समावेश लाभक्षेत्रामध्ये त्यांना केल्यामुळं आता शिल्लक पाणी तीन टी एम सी मध्ये हे चार पाच तालुक्याचं पाणी आहे आणि एक टी एम सी आपण पाले ऑलरेडी आपण धोंबलकुडीला घेतलेलं आहे त्यामुळे आता पाणी शिल्लक नाही